India Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. आगामी दोन डिसेंबरला होणाऱ्या अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या निवडणूक प्रक्रियेअंतर्गत अंबरनाथ शहरातील पूर्व तसेच पश्चिम भागातील तब्बल एकोणसाठ प्रभागांतर्गत नगरसेवक पदासाठी तसेच थेट जनतेतून नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक घेण्यात येत असून त्याच अनुषंगाने राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून निवडणूक निर्णय अधिकारी विजयानंद शर्मा यांच्या प्रमुख आधिपत्याखाली सदर निवडणूक संपन्न होत आहे. त्याच अनुषंगाने भारतीय जनता पक्षाचे माजी ज्येष्ठ नगरसेवक दाम्पत्य अशोक गुंजाळ तसेच कल्पना अशोक गुंजाळ यांनी माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यकुशल नेतृत्वाने प्रभावित होत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला असून त्याच अनुषंगाने सदर निवडणुकीअंतर्गत शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून कल्पना अशोक गुंजाळ यांना नगरसेवक पदासाठी उमेदवारी घोषित करण्यात आली असून त्याच अनुषंगाने माजी नगरसेविका कल्पना अशोक गुंजाळ यांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तसेच आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तथा शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे यांच्या प्रमुख उपस्थितीत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. तसेच गत अनेक वर्षांच्या समाजसेवारूपी कार्याच्या अनुषंगाने प्रभागातील जनता आपणास पुन्हा एकदा नगरसेवकपदी निवडून देत जनसेवा करण्याची संधी देईल असा विश्वास देखील यावेळेस कल्पना अशोक गुंजाळ तसेच अशोक गुंजाळ यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.